तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793. आमणापूर येथे हजरत पीर गेसुदराज यांच्या भव्य दर्ग्याच्या बांधकामाचा शुभारंभ. कृष्णाकाठच्या मातीतील हिंदू मुस्लिम ऐक्याचे जिवंत प्रतीक आणि हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आमणापूर, तालुका पलूस येथील 12व्या शतकातील प्रसिद्ध मुस्लिम संत कवी हजरत पीर गेसुदराज यांच्या भव्य व आकर्षक दर्ग्याच्या बांधकामाचा शुभारंभ अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि दुवा मागून या पवित्र कार्याची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. या मंगलप्रसंगी आमणापूरचे माजी सरपंच आकाराम पाटील, वसंतदादा कारखान्याचे माजी संचालक सुरेश पाटील, विलास जाधव ऐनवाडीकर, सुखदेव धनवडे, जागा मालक तात्यासाहेब पाटील, सचिन पाटील, सदाशिव भोसले, जगन्नाथ जाधव, शामराव पवार, संदीप नाजरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून हा शुभारंभ करण्यात आला. या सर्वांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी आमणापूरसह परिसरातील सर्व मुस्लिम बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हजरत पीर गेसुदराज हे 12व्या शतकातील महान संत कवी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या वास्तव्याने पुनीत झालेला हा परिसर केवळ मुस्लिम समाजासाठीच नव्हे, तर सर्व धर्मीयांसाठी श्रद्धेचे केंद्र आहे. दर गुरुवार आणि शुक्रवारी येथे भाविकांची मोठी मांदियाळी असते. तसेच दरवर्षी भरणारा उरूस हे या भागातील सामाजिक सलोख्याचे मोठे उदाहरण मानले जाते. वाढती गर्दी आणि पर्यटनाचे महत्त्व लक्षात घेऊन या ठिकाणी आता एक भव्य आणि वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना असलेला आकर्षक दर्गा साकारण्यात येणार आहे. या नवीन बांधकामामुळे आमणापूरच्या वैभवात भर पडणार असून भाविकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होतील, असा विश्वास यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला. या कार्यासाठी संपूर्ण ग्रामस्थांनी एकजुटीने पुढाकार घेतल्याबद्दल परिसरातून समाधान व्यक्त होत आहे.